नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे दुष्काळासंबंधित. दुष्काळामध्ये जे नुकसान झालेलं होतं शेतकऱ्यांचं दोन हजार तेवीसमध्ये, जो खरीप हंगाम होता त्यामध्ये, तर त्या संबंधित हा जी आर आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो सुरू करूया. बघा, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत. मित्रांनो, दोन हजार तेवीसचं हे नुकसान आहे, दोन हजार तेवीसचा हा निधी आहे. दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांसाठी हा निधी आहे. तर यामध्ये आपण महत्त्वाची गोष्ट बघणार आहोत, महत्त्वाचा शासन निर्णय बघणार आहोत. मित्रांनो, शासन निर्णय बघा, खरीप हंगाम दोन हजार तेवीस करता दुष्काळ जाहीर केलेल्या चाळीस तालुक्यामधील खातेदारांना कृषी विषयक मदतीसाठी निविष्ठा अनुदान वाटप करण्याकरता वर नमूद क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून एकूण रुपये दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लक्ष एकाहत्तर हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. ज्या चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केलेला होता त्या चाळीस तालुक्यांमधील शेतकऱ्यांसाठी. ठीक आहे, तर यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आपण बघितलेला आहे. त्यानंतर आपण पुढे बघूया. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. तसेच सन तेवीसच्या पावसाळी हंगामामध्ये यापूर्वी अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या ज्या शेती पिकांच्या नुकसानीकरता मदत दिली आहे त्याच क्षेत्रातील त्याच शेती पिकांच्या नुकसानीकरिता या शासन निर्णयाद्वारे पुन्हा मदत अनुज्ञेय नाही, त्यामुळे द्विरुक्ती होणार नाही याची खात्री करण्यात यावी. मित्रांनो, ज्यांना मदत मिळालेली आहे त्यांना परत मदत मिळणार नाहीये, ज्या शेतकऱ्यांना मदत मिळालेली नाही त्याच शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. पुढे एक महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन तेवीस व दिनांक नऊ अकरा तेवीस नुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार पावसाळी हंगाम दोन हजार तेवीसमध्ये सर्व प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी. मित्रांनो, आधी दोन हेक्टरच्या मर्यादेत ही मदत होती, आता तीन हेक्टरच्या मर्यादेत ही मदत मिळणार आहे आणि यामध्ये वाढीव मदत सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, आता यामध्ये महत्त्वाचे मुद्दे आपण बघितलेले आहेत. तुम्हाला संपूर्ण जी आर जर वाचायचा असेल तर W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे आणि खाली जी आरमध्ये तुम्ही ही यादी बघू शकता. या यादीमध्ये पूर्ण जिल्ह्यांची नावं दिलेली आहे आणि तालुक्यांची सुद्धा नावं दिलेली आहे, अमाऊंट दिलेली आहेत, किती क्षेत्र बाधित झालेलं आहे, किती शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहे आणि एकूण पैसे किती आहेत ते सुद्धा या ठिकाणी पूर्ण राज्यातील जिल्ह्यांची यादी या ठिकाणी दिलेली आहे, ते तुम्ही वाचू शकता हा जी आर डाउनलोड करून. ठीक आहे, तर मित्रांनो अशा पद्धतीने ही माहिती होती दुष्काळासंबंधित, दुष्काळातील निधी संबंधित. ठीक आहे, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.